आज saamanaच्या मुखपृष्ठावर raj thackeray आणि उद्धव ठाकरेंचा एकत्र फोटो झळकलाय. अनेक वर्षांनंतर saamana मुखपृष्ठावर राज आणि उद्धव एकत्र झळकले. उद्धव ठाकरेंच्या कालच्या वक्तव्याची मुखपृष्ठावर पहिली बातमी आहे. महाराष्ट्राच्या मनात आहे तेच होणार असं वक्तव्य उद्धव ठाकरेंनी काल केलं होतं. त्यामुळे राज आणि उद्धव ठाकरे यांचे सूर जुळणार का या संदर्भातली उत्सुकता आणखी वाढली आहे. दरम्यान यावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळेंनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
हे मी त्याचं स्वागत करते. कैलासवासी बाळासाहेब ठाकरेंनी फार कष्ट करून शिवसेनेची स्थापना केली आणि तो पक्षही कष्टांनी त्यांच्या नेतृत्वाखाली आणि असंख्य कार्यकर्त्यांच्या नेत्यांमुळे बांधला. दुर्दैवाने जी गोष्ट झाली ती झाली, पण आज उद्धवजी आणि राजजी एकत्र येऊन महाराष्ट्राची सेवा करणार असतील तर ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे.